आपण एक गेल्या तेहतीस वर्षातला मागोवा घेणाऱ्या एक विशेष अंकाचं प्रकाशन करण्यासाठी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या ज्यांच्या हस्ते आपण आज या विशेष अंकाचं प्रकाशन करणार आहोत ते आपल्या खानापूर आटपाडी तालुक्याचे उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी आदरणीय बांदल सर आणि आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदरणीय डॉक्टर संताजी पाटील सर, आणि ज्यांना आपण या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून दोन मान्यवरांना आपण मुद्दा म्हणून बोलवलं ते जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मारुती शिरतोडे सर. सर, पुरस्कार अनेकांना मिळत असतात, पुरस्काराचं त्यांचं अभिनंदन करायलाच पाहिजे, परंतु शिरतोडे सरांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एक फेसलेस फेसबुक नावाचं त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे सर, की ज्या पुस्तकाचं न्यू एरा पब्लिकेशननं त्याचं प्रकाशन केलं, शरद तांगडे यांची रावण कादंबरी गाजत गाजलेली आहे, अशा शरद तांगडेंच्या जी प्रकाशन संस्था आहे न्यू एरा पब्लिकेशन, आणि ज्या आता पुण्याला एक पुणे पुस्तक फेस्टिवल झालं त्या फेस्टिवलमध्ये सरांची तिथे स्टॉल होता, त्या स्टॉलमध्ये सर्वाधिक पुस्तक कुठलं खपलं असेल मित्रांनो तर ते फेसलेस फेसबुक पुस्तक सगळ्यात त्याची विक्री झालेली आहे. आणि जी माणसं कधी प्रसिद्धीच्या झोतात आली नाही, जी माणसं कधी पुस्तकाच्या पानावर कधीच आली नाही, ती माणसं पुस्तकाच्या पानावर आणायचं काम आदरणीय मारुती शिरतोडे सरांनी केलं, म्हणून त्यांना आपण या कार्यक्रमाला मुद्दा म्हणून बोलवलं. आणि दुसरे आपले ज्यांना आपण बोलवलं ते आदरणीय आपले HimmatraoMalame Sir, की जे रोज म्हणजे शाळेतल्या मुलांना असतील किंवा स्वतः असतील किंवा हा माणूस रोज सर तीस ते पस्तीस किलोमीटर रोज सायकलिंग करतात, एक चांगल्या पद्धतीने सायकलिंग करतात आणि पर्यावरणाचा संदेश देतात किंवा तुम्ही पर्यावरण कसं संवर्धन केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, असं सातत्यानं मुलांना मार्गदर्शन ते करतातच. पण त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन या सगळ्या पलूसमध्ये त्यांनी गेल्या चार वर्षांपूर्वी ज्यांनी Shivaie Prabodhan वाचनालय सुरू केलं त्या वाचनालयामध्ये स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलेलं आहे सरांनी, आपल्या राहत्या घरी सुरू केलं. एक चांगलं असं वाचनालय त्यांनी भारतीय आपल्या त्या भारतीय हॉस्पिटल भारतीय विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाच्या बरोबर कॉलेजच्या समोर त्यांनी वाचनालय सुरू केलेलं आहे. आणि अशा सगळ्या वाचन संस्कृतीवरची संबंधित असलेली सगळी मान्यवर मंडळी आहे, म्हणून आपण या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केलं. खरं तर या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम कसा होणार हे खूप साशंकता होती, परंतु आदरणीय बीडीओ साहेबांनी आणि आपल्या प्रांताधिकारी होकारावरती दर्शवून आणि हा कार्यक्रम आपण खूप चांगल्या पद्धतीने आपण आयोजित केला. साहेब, आपण हा कार्यक्रम या सगळ्या अंकाची निर्मिती मांडत असताना एक आहे की गेल्या तेहतीस वर्षांनी जेव्हा आपण मागोवा घेतो आणि हा अंक निर्मिती सर का करावा असा वाटला, कारण या माझ्या अठराव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर आहा साळुंखे आणि त्यांचं भाषण ज्यावेळेला आम्ही वाचलं आणि ते भाषण संग्रहित केलं होतं आणि त्याचं एक आपले जग नावाचं एक वसंत आपटे त्याचं एक त्याचं खूप त्याचं साप्ताहिक चांगलं साप्ताहिक ते चालवतात आणि त्या साप्ताहिकामध्ये ते भाषण सगळं संग्रहित केलेलं होतं, ते ते सगळं लिहिलेलं होतं. मला विचार पडला की हे आता साप्ताहिक आपले जग नावाचं साप्ताहिक आहे, आता खूप वर्ष झाली त्याला, आणि हे भाषण सगळं भाषण जेव्हा मी वाचलं जेव्हा सरांचं त्याला असं लक्षात आलं की आपण हे भाषण पुनर्मुद्रित केलं पाहिजे, आपण पुन्हा आपण अंक तयार केला पाहिजे. म्हणून ते भाषण खरं तर त्या भाषणाच्या आग्रहासाठी आपण तो त्या भाषणासाठी आपण अंकाची निर्मिती प्रामुख्याने केली. आणि दुसरं असं की ज्या येरळेच्या काठावरती साहेब आता आपण उभे आहोत आणि तुम्ही येतानाही खूप तुम्ही येतानाही म्हणाला की बलवडी गावाला एक सामाजिक सांस्कृतिक चांगला इतिहास आहे, एक सगळा श्रमदानात बळीराजा उभा राहिलेला चांगला इतिहास तुम्ही मगाशी बोलताना उल्लेख केला, विशेषतः करून प्रांताधिकारी साहेबांनी आणि बीडीओ साहेबांनी. आणि त्याच बळीराजा धरणाच्या काठावरती ज्यावेळेला शहाऐंशी साली इथंच बळीराजा धरण उभा राहत होतं आणि या धरणाच्या निर्मितीच्या वेळेला इथं यशवंत पाटणे नावाचे एक चांगले साहित्यिक आलेले होते आणि यशवंत पाटणे सर त्यावेळेला संमेलनाचे अध्यक्ष होते आणि यशवंत पाटणे सरांनी त्यावेळेला साहित्य संमेलनाचं केलेले जे भाषण आहे तेही भाषण आम्हाला त्यांनी खूप चांगला त्यांनी एक लेख पण लिहिला आणि ते भाषण पण आम्हाला त्यांनी पुन्हा आम्हाला त्यांनी ते लिहून दिलं. आणि अशी चांगल्या पद्धतीची माणसं. आणि इथं तासगाव कॉलेज जे पद्मश्री वसंतदादा पाटील महाविद्यालय आहे आणि त्या महाविद्यालयात डॉक्टर त्या महाविद्यालयामध्ये त्यावेळेला ज्ञानदान करणारे डॉक्टर विनोद गायकवाड सर की जे आता राणी चन्नम्मा विद्यापीठाचे मराठी विभागाचे ते डीन म्हणून काम करतात, ते विनोद गायकवाड सर, त्यांचाही लेख आपण ह्या अंकात घेतलेला आहे. अशा सगळ्या दिग्गजांचा लेख आपण या अंकात घेतला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती साहेब सातत्याने राहून राहून वाटत होतं की ही सगळी गोष्ट खरी आहे, आपण पुन्हा आपण लेख लिहितोय, आपण या सगळ्या माणसांना आपण बोलतो करतोय, परंतु ज्या माणसांनी या बलवडीच्या भूमीमध्ये साहित्याची चळवळ सुरू केली त्या माणसांना या अंकात आपण बोलतं केलं साहेब. की गेल्या सगळ्या चाळीस वर्षात आपण जेव्हा फ्लॅशबॅक टाकला त्यावेळेला सगळ्याच मान्यवरांनी जी माणसं इथं ज्या संमेलनाला संमेलन होण्यासाठी जी माणसं राबली त्या राबणाऱ्या हातांना आपण बोलतं केलं. म्हणून आपण संपादकीय लिहिलेलं आहे की राबणाऱ्या हातांचं म्हणजे लिहित्या हातांना पाठबळ असं संपादकीय त्याच्यात लिहिलं आपण. आणि मग ह्या सुरेश चव्हाण असतील, मांगले सर आहेत, सतीश लोखंडे सर आहेत, आणि खरं तर ह्या अंक अधिक देखणा करण्यासाठी, अधिक आपल्याला अंक दर्जेदार करण्यासाठी वेळेत लेख उपलब्ध करून येणं आवश्यक असतात. म्हणून सतीश लोखंडे सरांनी खूप चांगली, कारण ते यशवंत पाटील सरांच्या, विनोद गायकवाड सरांच्या संपर्कात ही सगळी मंडळी होती आणि त्यांनी तातडीनं आपल्याला लेख तो सगळा उपलब्ध करून दिला. आणि आपण ज्या या सगळ्या परिघाच्या बाहेरची जी माणसं आहेत ज्या त्यांना आपण या अंकात कसं घेता येईल आणि अधिक आपल्याला एक सांस्कृतिक ठेवा असेल तो ठेवा आपण वाचकांच्या हातात आपण कसा चांगल्या पद्धतीने देता येईल. साहेब हा सगळा आपण अंकाची निर्मिती करत असताना खूप चांगल्या लोकांनी आपल्याला मदत केली, जाहिरातदारांनी मदत केली. अंकाचं जे आपल्याला कमी वेळेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ज्याला आपण डिझाईन करून दिला, आम्हाला ते रेवती क्रिएशनचे जे विट्याचे आहेत अमोल सर, त्यांनी आपल्याला खूप मदत केली. तर प्रश्न असा होता की अंक तयार झाला पण अंक आपल्याला प्रिंटेड कसा करायचा, आपल्याकडे भांडवल अपुरं आहे. म्हणून ज्यावेळेला आपण जर का आपल्याला जर का चांगले विचार असतील, आपल्याला जर का चांगल्या पद्धतीने आपण काम करत असू तर माणसं चांगल्या पद्धतीने आपल्या पाठीमागे उभे राहतात. मला वाटतं चार म्हणजे मागच्या पंधरा दिवसांपूर्वी आपल्या कुंडलला एक वनाधिकारी होते आदरणीय आपले रामदास पुजारी साहेब, आणि त्यांच्या ओळखीचे एक प्रकाशक होते जे विक्रम शिंदे आपल्या रहिमतपूरचे आहेत. आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही आपला अंक आमचा तुम्ही प्रिंट करून द्यायला पाहिजे. पुजारी साहेब म्हणले अंक प्रिंट करून ह्याचा सगळा द्यायचा आणि जोपर्यंत ह्या अंकातनं त्याला पैसे मिळत नाही तोपर्यंत तिथे पैसे त्याला पैसे मागायचे नाहीत.
हे पुजारी साहेबांनी एका शब्दात सांगितलं, त्या प्रकाशकाने कधी तक्रार केली नाही. त्यांनी सांगितलं की नाही पैसे नको तर राहू दे, पण जेव्हा कधी ते तेव्हा आमचे दे. ते म्हणले की पुजारी साहेब म्हणले त्याला मागू नकोस, त्याच्या अगोदर मी देतो. म्हणजे आपण करतो काय तर मागवा, मला आजही माझा विश्वास आहे की आपण जर का आपला हेतू प्रामाणिक असेल, चांगला असेल तर लोक आपल्या पाठीमागे उभे राहतात. हा सगळ्या याचा प्रत्यंतर आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. पण खूप चांगला साहेब आपल्या आता ते अंक खूप चांगल्या पद्धतीने आपण अंकात केले. त्याच फक्त आणखी एक ह्या अंकाला उशीर असा झाला तर त्याच वेळेला आपण प्रकाशन करणार होतो, परंतु आपल्या संमेलनाचे जे अध्यक्ष होते ते आदरणीय आपले रणधीर शिंदे सर होते आणि त्यांचा लेख संजय पवार सर आपल्याकडे एकवीस तारखेला सकाळी आला. त्या चार दिवसात आपण अंक त्याचा आपण लगेच आपण ते करेक्शन करून आपण करू शकत नव्हतो. म्हणून म्हटलं की आपण थोडंसं आपण आता रेंगावलं तर रेंगावू द्या, परंतु आपण तो अंक पुन्हा आपण याच दिवशी केला, कारण आज संक्रांत आहे आणि संक्रांतीला आपण तिळगुळ प्रत्येकाला आपण देतो आणि तिळगुळ ह्या गोड बोला. असं सगळं आज चांगला एक आपला आज योगायोग आहे. संक्रांतीच्या निमित्तानं खूप चांगला आपल्याकडे लोक पण आलेले आहेत. आपल्या प्रथेप्रमाणे आपण त्यांनाही आपण तिळगुळ आपण देतोय. तत्पूर्वी आणि या सगळ्या सगळ्या सांस्कृतिक चळवळीचा मागोवा घेणारा संजय पवार सरांनी एक आर्टिकल त्याच्यामध्ये लिहिलेला आहे की मगाशी तुम्ही सर उल्लेख करत होते की इथं साहित्य सेवा मंडळ कसं सुरू झालं हे सगळं खरं आहे, पण इथे सांस्कृतिक चळवळ मुख्यतः कशी टिकली त्याचं खूप विवेचन त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे अगदी चिवळ्याचं लग्न विश्वनाथ गायकवाड सरांपासून ते अगदी अलीकडच्या आताच्या काळापर्यंत एक दोन तीन पानांचा, प्रत्येकाला दोन तीन पानांचा लेख खूप चांगला दिला आहे. अशा सगळ्या सांस्कृतिक ठेवा आपण एक संकल्पना केला. म्हणजे आता साहेब आपण जे आपली निवेदिका आपली आता जे पल्लवी सावंत काम करतात, त्या निवेदिका करता म्हणून त्या काम करतायत, त्या आपल्या बळवंत कॉलेजच्या मराठीच्या शेवटच्या आपल्या वर्षाला आपल्या बी एच्या तिसऱ्या वर्षाला आहे, त्यांनी त्यांचाही लेख त्या अंकामध्ये आहे. असा सगळा खूप चांगला लेख त्या अंकामध्ये आपण एक लोकांसमोर आपण एक चांगल्या पद्धतीचा आपण तो लेख आपण लोकांसमोर ठेवायचा आपण प्रयत्न केला. अधिक न बोलता या ठिकाणी मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी अंकाच्या पाठीमागची जी भूमिका आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं आपण ती भूमिका आपणासमोर मांडली. आपला पुन्हा सर्व आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी आपल्या या सगळ्या संयोजकांच्या वतीने, मंडळाच्या वतीने स्वागत प्रशांत सरांनी, जाधव सरांनी केलेलंच आहे. मी आणखी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.